सर्वप्रथम आपण जाणून घेणार आहोत की माळस पिंपळगाव येथील नदीला पूर आलेला आहे. याबद्दल एक छोटीशी मुलगी या शासनाला काय बोलते आपण पाहू शकता. काय बोलाल दीदी, आपण या शासनाला काय सांगाल?
आमच्या गावात तर आता पाणी शिरणार पण आहे, पूर पण येणार आहे. आमच्यासारखे आम्ही पिकवलेलं धान्य ते सगळं पाण्यात गेलं आहे. शासनाला कसं एखाद्या मोठ्या हॉटेलमध्ये पाणी शिरलं तर कसं मदत करतात, कशी जाहिरात करतात, तसं मग आमच्या शेतकऱ्यांना का नाही? आम्ही तरी काय, आमच्या शेतकऱ्यांनी तरी काय पाप केलंय जे जे सरकारने आमच्याशी वैर धरलाय की आम्हाला मदत सुद्धा नाही करावी जरी जराशी? आमच्या राहण्याची, खाण्याची, धान्याची मदत दर्शिक थोडी सुद्धा मदत नाही केली अजून आजपर्यंत.
या ठिकाणी दीदी आपल्याला सांगते की सरकारने कुठल्याही प्रकारची आम्हाला मदत केली नाही. हा पूर्णपणे रस्ता जाण्याचा बंद झालेला आहे. गावामध्ये गावाच्या वेशीला आज पाणी लागलेलं आहे. त्याबद्दल तुमच्या घरापाशी संध्याकाळी पाणी येऊ शकतं, तर तुम्ही गावाच्या बाहेर जर रस्ता बंद झाला तर जाणार कसं? शासन येणार कधी? काय बोलणार तुम्ही शासनाला?
शासनाला बोलणार की फक्त आमची एवढीशी मदत करा, आम्हाला राहण्याची, खाण्यापिण्याची आणि आम्हाला एवढ्या गावाबाहेर पडण्याची थोडीशी तरी मदत केली तर आम्ही तुमचे खूप आभारी आहे. आणि जरी मदत नाही ना केली, मी रस्त्यावर इथेच बसून उपोषण करू शकते.
या ठिकाणी दीदींना सरकारला एक आव्हान केलेलं आहे की या ठिकाणी जर सरकारने पूर्णपणे मदत जर नाही केली तर मी या ठिकाणी बसून उपोषण करणार आहे. एक छोटीशी मुलगी या सरकारला आज सांगते की या ठिकाणी मी उपोषणाला बसणार आहे की सरकारला थोडी तरी या ठिकाणी क्यू यावा. माळस पिंपळगाव येथील घटना आहे, आपण पाहू शकता. पुढील व्हिडिओमध्ये आपण भेटूया नंतर. ओके.